हे सूत्र वापरावं.
हॅलो एव्हरीवन, चला तर आता आपण परत आलेलो आहे आणि परत काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करूया. चला तर आता स्टार्टअप करूया. पाहू आता किती विद्यार्थी आलेत आणि किती जणांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह आहे. चला तर स्टार्ट करूया. पहा, काही टेक्निकल इश्यूमुळे मला थोडंसं बॅक जावं लागलं होतं आणि दुसरं काही रिझन नाही आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट्स नका करत जाऊ. जेव्हा मी शिकवत असते तेव्हा तुम्ही जास्त कमेंट्स करू नका. स्टार्टिंगला तुम्हाला जे काही कमेंट्स करायचे आहेत तुम्ही करू शकता आणि त्यानंतर तुम्ही सर्वांनी काही कमेंट्स करायचे नाही, बाकीच्यांना दिसत नाही. ठीक आहे, चला तर आता आपण स्टार्ट करूया. ओके, तर पहा, काही टेक्निकल इश्यूमुळे मला थोडंसं बॅक जावं लागलं होतं, दुसरं काहीही विषय नव्हता. चला तर इथे प्रश्न लिहूया का?
त्याच्यामध्ये मग आपले
तर तुम्हाला दिसतंय का? सर तुम्ही, सर थोडासा तुमचा व्हॉल्यूम कमी करा ना. चला तर आता आपण स्टार्ट करूया. पहा, 256 छेद 169 बरोबर 64 छेद एक्स, तर एक्स बरोबर किती? How can you solve this question? It's very easy. पहा आपण सॉल्व्ह करूया. तर आपण काय करणार पहा, मला सर्वात पहिले सांगा हे 256 कुणाचा वर्ग आहे रे बाबा? तुम्ही म्हणा मॅम हे तर 16चा आहे.
शॉर्टकट मेथड लावू शकतो.
169 कुणाचा आहे वर्ग? तुम्ही म्हणा हे तर 13चा वर्ग आहे. म्हणजे वर्गमुळाच्या बाहेर काढला आपण याला. पहा 256 कुणाचा वर्ग? 16चा.
तिच्या त्याच्यामध्ये शॉर्टकट
169 कुणाचा? 13चा आहे. मग आपण ह्याला बाहेर काढलं वर्गमुळाच्या. वर्गमुळाच्या काय केलं आपण, याला बाहेर काढलं आणि नंतर आपल्याला दिलाय 64 छेद एक्स. आता पहा, आता काय होणार, तर आपल्याला सर्वांना माहिती आहे ह्या दोघांचा काय होतं, क्रॉस गुणाकार होतो. याचा आणि याचा गुणाकार, याचा आणि याचा गुणाकार होतो. पहा इथे झाले 16 गुणिले एक्स बरोबर 64 गुणिले 13.
नाही, ॲडमिशन टाकून जर आधी दोन होते तर काही टेन्शन नसतं.
आता इथं हे 16 आहेत, हे कुठं जातील, गुणाकारात असलेले गेले भागाकारामध्ये आणि इथं उरला फक्त एक्स उरला.
अर्धा काही 20
आता आपण काय करणार पहा, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे 16 एक 16, 16 चौक 64. आता 13 गुणिले 4, 13 चौक 52. काय आन्सर आला आपलं? 13 चौक 52. एक्स बरोबर आपल्याला व्हॅल्यू फाइंड करायला सांगितली होती आणि एक्स बरोबर काय आलं, तर एक्स बरोबर आलं 52.
आणि फक्त शॉर्टकट वापरायचं.
ते टेन्शन नसतं.
सगळ्यांना समजलं का? आता तुम्ही कमेंट करू शकता सर्वजण, तर तुम्ही कमेंट करू शकता.
उद्या जायचं तर टाकायचं.
कमेंट करा fast fast, you can comment.
म्हणून तेच नाही एका टाईपचे अजून एक
चला
हा बस.
हा, सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. समजलं का? समजलं का? कमेंट करायचं आहे. मी चेक करत आहे, मी बघत आहे.
हो समजलं अनिल, ओके समजलं ना अनिल? हो समजलं, ओके समजलं. पुढचं गणित घेऊया. चला आता आपण पुढचं गणित घेऊया, ठीक आहे. हो ओके, चला आता हे गणित समजलं. आपण काय केलं स्टार्टिंगला की बाबा 256 कुणाचा वर्ग रे 16चा, 169 कुणाचा रे 13चा. मग आपण हे 64 घेतले आणि हे खाली घेतलं एक्स आणि दोघांचा क्रॉस गुणाकार केला इथं लिहिला आणि ह्या दोघांचा क्रॉस गुणाकार केला इथं लिहिला. मग हे 16 इकडे गुणाकारामध्ये होते, इकडे गेले भागाकारामध्ये, 16 1 16, 16 चौक 64, 13 चौक 52. हे आपलं आन्सर समजलं आता. चला आता पुढचं गणित आपण पाहूया. ठीक आहे, चला पुढचं गणित आपण पाहूया. पुढे पहा तुम्हाला अजून एक एक्झाम्पल दिलंय. आता स्क्वेअर रूट दिलाय आणि ह्या स्क्वेअर रूट मध्ये तुम्हाला दिलाय एक्स छेद 81 आणि तुम्हाला दिले तर बरोबर 2. तर तुम्हाला सांगितलंय एक्स बरोबर किती, एक्स बरोबर किती. मग तुम्ही काय करता, एकदम सोपं. आता पहा थोडंसं काय झालं इथं गणितामध्ये जे चेंजेस आहे ते 4 आहे. ठीक आहे, मग आपण हे गणित सोडवूया. पहा आता मला सांगा तर इथे काय होणार, पहा इथे 2च आहे, माझ्याकडनंच थोडं काहीतरी मिस्टेक झालं. ठीक आहे, आपण दोन्ही बाजूला काय करूया तर स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काढून घेऊया. ठीक आहे, मला सांगा एक्स जर वर्गमुळात असेल तर आपण त्याला वर्गमुळाच्या बाहेर आता घेऊ कसं. मग आपण काय करू, दोन्ही बाजूचं काय करू, इथला आपण स्क्वेअर काढण्यासाठी इकडेच्या बाजूला काय करू, स्क्वेअर करूया. ठीक आहे, म्हणजे हे एक्स छेद हे 81 तसेच ठेवले आणि इकडे काय होईल, 2चा वर्ग काय येईल, 4 येईल. तर आपल्याला काढायचं आहे एक्स बरोबर किती. मग आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे काय की आता इथे हे गुणाकारामध्ये आहे का संख्या, नाही भागाकारामध्ये. मग तुम्ही काय करणार, एक्स लिहिणार आणि हे 4 लिहिणार, हे इकडं भागाकारामध्ये होतं, इकडं जाऊन गेलं गुणाकारामध्ये, 81 गुणिले केले. आता मग दोघांचा करायचा गुणाकार. पहा 4 1 4, 8 चौक 32 आणि हे इकडे एक्स म्हणजे आलं काय तर 324. एक्स बरोबर काय आलं 324. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? तुम्ही एवढे रात्रीचं बघत आहात म्हणजे सर्व विद्यार्थी अभ्यास करणारे आहेत. तर चला, wow, very good, keep it up. तुम्ही सगळे 53 विद्यार्थी बघत आहात तर खूप मला तर खूप चांगलं वाटत आहे. तुम्हाला कसं वाटत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की मी पहिली बार एवढे विद्यार्थी बघितलेले आहेत माझ्या लाईव्हला, कारण की तुम्ही सर्व खूप छान रिस्पॉन्स देताय. आता हे समजलं का मला एकदा तरी सांगा. पहा आपण काय केलं तर आपल्याला होतं ही संख्या वर्गमुळात आणि आपण हे असं सोडवलेलं आहे. ठीक आहे, चला आता आपण परत सोडवूया. आता हे तर गणित झालं बाबा, मग आता आपण पुढचं गणित घेऊया.
पुढे पहा, आपल्याकडे अजून एक गणित आहे. काय आहे पहा. जर आपल्याला दिलंय जर एक्स छेद 45 बरोबर 80 छेद एक्स, तर एक्स बरोबर किती? सांगा बघू, एक्स बरोबर किती? मग आपण कसं काढणार? तर आपण काय करतो, पहिले तर आपण घेणार की जे संख्या दिली आपण ते पहिले खाली लिहून घेतलं. मग नंतर आता मला सांगा, एवढं लिहून घेण्यापेक्षा आपण डायरेक्ट ह्या दोघांचा क्रॉस गुणाकार करूया आणि ह्या दोघांचा क्रॉस गुणाकार करूया. पहा, एक्स गुणिले एक्स जर आपण केले तर काय येणार पहा, एक्स गुणिले एक्स बरोबर 80 गुणिले 45. मग आता एक्स गुणिले एक्स केले, एक्सचा वर्ग आला. 80 गुणिले 45 करायचे, 80 गुणिले 45 करूया. पहा आता 45 आठे येतात किती पहा, तर येतात 45 आठे 360 येतात. आणि ह्या उरलेला शून्य जर आपण दिला, 45 आठे किती आलं, एक 360 आलं. मग आता हे 360 लिहिले आणि हा शून्य लिहिला, म्हणजे आलं आपल्याकडे किती, तर पहा आपल्याकडं आलं 3600. मग आता 3600 काय करायचं आता, इकडे जर आपण याचा स्क्वेअर काढला तर इकडे पण आपल्याला त्याचा पण काढावं लागेल ना स्क्वेअर रूट, म्हणजे हा कुणाचा आहे, तर पहा हे आहे कुणाचं, तर 60चा आहे. मग हे तुमचं काय आन्सर आलं, 60 आन्सर आलं. एक्स बरोबर काय, तर एक्स बरोबर 60 हे तुमचं आन्सर. समजलं? खूप खूप आणि अवघड गणित आहेत, शिकायची तर थांबावं लागल, नाही शिकायचे तर नाही थांबावं लागल. आता ते सर्व तुमच्यावर सोडलं मी, ठीक आहे. सांगा पटकन. चला तर अजून गणित आपल्याला पाहायचे आहेत. हे गणित सर्वांना समजलंच असेल, थोडंसं फास्ट घेते जेणेकरून कोणाला बोर होणार नाही. ओके, चला तर आपण पुढचं गणित पाहूया. इथे आपल्याला दिलंय वर्गमुळात 24 गुणिले वर्गमुळात 216, इकडे सांगितलं आपल्याला बरोबर किती. मग तुम्ही काय करणार सांगा बघू, काय करणार आता, काय करणार सांगा. आपण काय करतो, ह्या दोन्ही संख्यांना एकाच वर्गमुळात घ्यायचं. हे 24 गुणिले 216 आले. मग आता काय करायचं, दोघांचा गुणाकार, 216 गुणिले 24 किती येणार पहा. साइन चौक 24, 24ला 4, हा चाले 2, 4 1 4, 5 आणि 1 6. आता 4 दुने 8, आता घ्यायची फुली, बे सकम 12, हा चारला 1, बे एक बे आणि 1 3, बे दुने 4, बे 4, 6 7 8, 8 8 9 10 11, अकराशेला 1, हजारला 1, 4 आणि 1 5, म्हणजे आपल्याकडे आलं 5184. आपल्याकडे काय संख्या आली 5000, इथे लिहून घेऊ आपण 184 ना.
5184 ही संख्या आपल्याला आलेली आहे. आणि आता आपण काय करणार पहा, तर आपल्याला सांगायचं आहे की वर्गमुळात आहे हे. मग आता वर्गमुळाच्या बाहेर काढायचं म्हटल्यानंतर आपल्याला सांगायचं आहे की 5184 कोणाचा स्क्वेअर आहे, तर हे कोणाचं स्क्वेअर आहे, तर हे आहे 72चा स्क्वेअर, म्हणजे ह्याचा आन्सर आहे 72. डी क्लासेस सर तुम्ही परत आलात, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला तर एक शिक्षक सुद्धा आपल्याला मदत करतोय. सर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि तुम्ही गणिताचे शिक्षक आहात, त्यातल्या त्यात माझी मिस्टेक तर तुम्ही लगेच पकडू शकता. Okay, thank you. हां sir, thank you so much also माझ्याकडनं सुद्धा. चला सर, रफ करायचा. पुढचा प्रश्न आपण पाहूया. पहा, आपल्याला असा प्रश्न दिलाय, आपल्याला दिलाय की वर्गमुळात 10 गुणिले वर्गमुळात 160 बरोबर किती? काय करणार रे बाबा, एकदम सोपं. काय करायचं, दोघांनाही घ्यायचं वर्गमुळात आणि दोघांचाही करायचा गुणाकार. आता करूया गुणाकार, कोणाकोणाचं रे. आता पहा, हे आपण घेतले 16 एक 16 घ्यायचे डायरेक्ट आणि हे 2 शून्य देऊन टाकायचे त्याच्यावर. मग आपण काय करूया, 16 एक 16 घेऊया आणि हे 2 शून्य देऊन टाकले. आता तर 1600 झाले. मग सांगा 1600 कोणाचा वर्ग रे बाबा? ओहो, फास्ट, 40चा वर्ग, हे तुमचं आन्सर. Very good. चला आता अशाच प्रकारे आपण अजून गणित घेऊया. तर आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना सांगा की pallavijadhav YouTube चॅनलवरती सगळं बेसिकपासून शिकवलं जात आहे. तुम्हाला पोलीस भरतीला जे गणित अडणारे आहेत, येणार आहेत, तसले सगळे गणित तिथे त्या टाईपचे गणित तिकडे शिकवत आहे. तुम्ही असं सर्वांना सांगू शकता, जेणेकरून सर तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करू शकता, कारण की त्यांना ना मदत होईल, आहे की नाही सर? ठीक आहे ना. चला तर आपण घेऊया हे 80 गुणिले 180. आपण काय करतो, एकत्र घेत असतो ना, आपल्याला माहिती आहे. मग आता काय करायचं पहा, 18 आठे किती येतं, 144 येतं. 18 आठे आलं 144 आणि हे एक शून्य आणि हे एक शून्य, म्हणजे हे 2 शून्य आपण घेतले, तर काय झालं रे बाबा, 14,400 झाले. मग 14,400 कोणाचा वर्ग रे बाबा, तर हे आहे कोणाचा, 120चा वर्ग. हे आपलं आन्सर. समजलं का सर?
हो, काहीच
सर तुम्ही पण बघताय, आमचे जाधव सर सुद्धा बघत आहेत. ओके, तर आमचे जाधव सरांना आम्ही बोलत आहे, समजलं का म्हणून. ठीक आहे,
हो मॅडम, समजले.
हां
Very good, keep it up.
ठीक आहे, ठीक आहे. चला तर आपण पुढचा प्रश्न पाहूयात. हा प्रश्न तुम्हाला सर्वांना समजत असेल आणि समजला सुद्धा असेल. तर पहा, डी क्लासेसवाल्या सरांनी आन्सर सुद्धा कमेंट केलंय की 120 त्याचा आन्सर आहे. चला तर आपण आता पुढचा प्रश्न पाहूया. पहा, 4 अधिक वर्गमुळात अजून तुम्हाला दिलंय 16, अधिक तुम्हाला त्याच्याही वर्गमुळात दिलंय तुम्हाला 81, आणि आता विचारले सांग रे बाबा किती, काय करणार? सांग रे बाबा किती, काय करणार? सांगा बघू काय करणार तुम्ही. एकदम सोपं, काय करायचंय मॅडम, सोडवायचंय. चला तर पहिले स्टार्टिंगला हे 4 तर जशाला तसा राहील, हे वर्गमुळात 16 बी जशाला तसा राहील. जे काय होणार आहे ते कोणाचं होणार आहे, या 81चं होणार आहे. कोणाचं होणार आहे? 81चं होणार आहे. मला सांगा 81 कोणाचा वर्ग आहे? तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हां सर सांगा ना, बट तुम्ही how can you explain this question? Answer तुम्ही सांगितले, व्हेरी गुड, खूप छान. बट एक्सप्लेन करणं खूप जरुरी आहे, कारण की विद्यार्थ्यांना एक्सप्लेनेशन समजलं पाहिजे, कारण की सगळ्यात जरुरीचं आणि महत्त्वाचं तेच आहे. ठीक आहे, आता 81 कोणाचा वर्ग रे बाबा? यो आहे 9चा, म्हणजे आपण घेतले आपण 9. आता पुढे आपण काय करायचं, हे 4 तर ठेवले आपण जशाला तसे ठेवले. आता हे 16 आणि 9 दोघांची बेरीज करायची. मग आता 16 आणि 9 दोघांची बेरीज केली तुम्ही, आले किती? 25 आले. मग तुम्हाला सर्वांना माहिती आहे, इथं घेऊया आपण थोडंसं, दिसत आहे ना, ठीक आहे. मग आता हे 4 तर जशाला तसा, 25 कोणाचा रे बाबा? 5चा. आता ह्या दोघांची बेरीज करायची, 5 आणि 4 किती झाले रे बाबा? 9 झाले. मग आता हे 9 कुणाचा वर्ग रे बाबा? तर हे आहे 3चा वर्ग, म्हणजे वर्गमुळाच्या बाहेर निघाल्यानंतर ते झालं 3. हे तुमचं आन्सर. सर्वांना समजलं? समजलं का सर्वांना? ओके, समजलं तर सर्वांना very good, keep it up. D क्लासेसवाले sir answer सांगत आहेत, खूप छान. म्हणजे सर स्वतःही सोडवत आहेत आणि सांगतही आहेत. चला छान आहे. म्हणजे एवढं तर आहे की मी शिकवत आहे तेव्हा शिक्षकाला समजलं म्हणजे सगळ्याला समजेल ना. डी क्लासेसवाले शिक्षक आहेत ना, ते सुद्धा बघत आहेत ना, म्हणून म्हणत आहे. ठीक आहे, चला तर पहा वर्गमुळामध्ये आपल्याला अधिक दिलंय पहा काय, तर आपल्याला अजून दिलंय 36, आपल्याला अधिक दिलंय, अजून आपल्याला दिलेत 169 आणि आपल्याला याचं काढायचं आहे आन्सर. कसं काढणार? एकदम सोपं. काय करणार आपण सांगा बघू.
तर पहिले आपण काय करतो, ही जी संख्या आहे 9 याला जशाला तसं लिहितो, हे 36 पण आपण जशाला तसं लिहितो आणि करतो सगळ्यात महत्त्वाचं काम कोणाचं, तर लास्टवाल्या संख्येचा. लास्टमध्ये कोण आहे, तर लास्टमध्ये तुम्ही म्हणा 169 आहे. मग 169 कोणाचा वर्ग रे बाबा, 169 कोणाचं, 13चा. मग आता तुम्ही काय करणार, ह्या दोघांची बेरीज करणार. म्हणजे आता इथं येईल हे 9 जशाला तसे आणि इथं या दोघांची बेरीज. आता 3 आणि 6 झाले 9 आणि 3 आणि 1 झालं 4. आता इथे 49 झाले आणि त्याच्या पहिले कुठलं चिन्ह आहे रे बाबा, ते तुम्ही म्हणा इथं अधिकचं चिन्ह राहिले की मॅडम, मग घेतलं की म्हणा. चला आता पुढे घेऊया 9 अधिक 49 कुणाचा वर्ग आहे, तर 7चा वर्ग आहे. मग आता 7 आणि 9 दोघांची करायची बेरीज. 7 आणि 9 किती झाले रे बाबा, 16 झाले. मग 16 कुणाचा वर्ग रे बाबा, 4चा. मग 4 तुमचं उत्तर. समजलं का? बर, डी क्लासवाले मास्तर सगळे आन्सर द्यायला लागले. छान छान, व्हेरी गुड, खूप छान. आमच्या गावात आहे ना सर मास्तरला, सरला म्हणजे मास्तर म्हणतात, त्याच्यामुळे मी मास्तर बोलले का तुम्हाला. आमच्या मास्तरला सुद्धा मी मास्तरच बोलत असते. ठीक आहे, समजलं? समजलं का? समजत आहे तर तेव्हा माझा कॉन्फिडन्स लो झाला असं झालंय का? नाही ना, माझा तर नाही झाला, कारण की मी कधीच कुठल्या गोष्टीला हार मानत नसते, होत असते, चालू असते. एकदा थेंबे थेंबे तळे साचे असतं का नाही, तसं काम असतात. ठीक आहे, चला आता आपण पुढचं गणित पाहूया. पुढे गणित दिले आपल्याला 16 अधिक तुम्हाला दिले वर्गमुळात 64 अधिक तुम्हाला वर्गमुळात दिलंय 289 आणि बरोबर विचारलं किती. मग काय करणार आहे बाबा, एकदम सोपं आहे. काय करायचं, ठीक आहे, रात्रीची खूप लेट झालेलं आहे, त्याच्यामुळं लायब्ररीज वगैरे बंद झाल्या असल्यामुळं विद्यार्थी जॉईन करू शकत नाही आहेत, मला समजतंय. पण आता हे लास्ट गणित घेते आणि विद्यार्थ्यांनो मी उद्या लवकरात लवकर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, तर मला समजलंय की तुमची सगळ्यांची कंडिशन मला समजली. लायब्ररी बंद झाल्यामुळे तुम्ही सर्व जॉईन करू शकत नाही आहे, मला समजलं आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, मी उद्या तुमच्यासाठी परत तुम्ही रेकॉर्डेड बघू शकता, मी रेकॉर्डेड फॉर्ममध्ये अपलोड करणार आहे. आता मला सांगा 289 कुणाचा वर्ग आहे, तर तुम्ही म्हणा 17चा आहे. आणि पुढे काय करतो आपण, हे 16 अधिक हे वर्गमुळात 64 आणि 17 आणि 64 दोघांची बेरीज करूया, तर ते किती येते, 81 येते. आता आपण घेतले 16 अधिक 81 कुणाचा, 9चा. 16 आणि 9 दोघांची बेरीज किती होते, तर तुम्ही म्हणा 25 होते. 25 कोणाचा, 5चा वर्ग. हे तुमचं आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांनो, तुमची दशा मला समजते, कारण की एवढं तर मला समजत आहे की तुम्ही जे सर्व हे कोण आहे रे एवढे लेट आलो? सूरज कोण आहे? चलो, okay, bye everyone, good night. चला आता आपण उद्या परत भेटूया. आता मी जेव्हा मी असं बॅक जाण्याचा प्रयत्न करते ना तेव्हाच विद्यार्थी येतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करा, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तुम्ही सॉल्व्ह करत जा आणि मला पण सांगत जा की तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर. तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तुम्हाला लाईव्हचा टायमिंग बदलून घेऊ शकते, टायमिंग चेंज करू शकते. तुम्ही सर्वांनी मला सांगा की कोणत्या टाईमला लाईव्ह यायचं आहे, कारण की माझं काय होतं थोडंसं लेटच होतं. तर तुम्ही सांगत जावा मला की कोणत्या टाईमला लाईव्ह यायचं आहे, कारण की लायब्ररीजमध्ये असताना तुम्ही स्टडी करू शकता की घरी म्हणजे रूमवरती वगैरे स्टडी होते का, तुम्ही सर्वांनी मला सांगायचं आहे. सांगा बघू पटकन. हे जे गणित आहेत, हे गणित जे आहेत आपण आज घेतलेले, हे सर्वच्या सर्व गणित तुमचे पंढरीनाथ राणेमधले गणित होते. आणि मी हा व्हिडिओ टाकणार आहे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये, मी यूट्यूबला अपलोड करणार आहे, तर तुम्ही सर्वांनी परत पाहून घ्यायचं आहे. याच्यावरती लाँग व्हिडिओसुद्धा बनणार आहे. तर मी फक्त तुम्हाला सांगत आहे की आपलं अशा प्रकारचं शिक्षण आहे, शिकवत आहे आपण. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही सर्वांनी मला शेअर करायचं आहे. आणि ॲक्च्युली मला सांगा की लाईव्ह किती वाजता यायचं आणि काय करायचं तुम्ही सांगा, कारण की तुमच्या मॅनेजमेंटनुसार आपण घेण्याचा प्रयत्न करूया. सांगा बरं, कोण कोण सांगेल? 5 विद्यार्थी आहेत. आज शशी नाही आलेत, आज विकी नाही आलेत, अजून आज राधिका नाही आले, आज भरपूर विद्यार्थी नाही आले, आपले ओल्ड विद्यार्थी नाही आले आज. Okay, bye everyone, good night.